नमस्कार, मी मधुरा. मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. सो कसं आहे की आयुष्य म्हणलं की खूप साऱ्या गोष्टी येतातच. जसे सुखाचे प्रसंग असतात तसे दुःखाचे असतात, स्ट्रगल्स असतात, चॅलेंजेस असतात आणि स्कॅम्सही होत राहतात. तुमची फसवण्याची किंवा फसवणूक होण्याची शक्यता पण असते. तुम्ही नाही नाही म्हणू शकत. पण हे सगळं सुरू असताना एक गोष्ट कायम तुमच्यासोबत हवी, ते म्हणजे सकारात्मक विचारदृष्टी आणि पॉझिटिव्ह ॲटिट्यूड आणि तुमचं स्माईल किंवा जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन. पण आता थोडंसं सिरियस होऊन किंवा गंभीरतेने हा मुद्दा मला हाताळावा लागतोय. कारण काय झालं आहे की गेले 1.5 ते 2 वर्ष हे सतत गोष्ट चालू आहे की फेसबुकवर किंवा समाज माध्यमांवर वेगवेगळ्या ठिकाणी माझा फोटो वापरला जातोय आणि माझा फोटो वापरून हा प्रोग्राम माझा आहे असं दाखवलं जातंय. Weight loss program by Madhura, हा आमचा वेट लॉस प्रोग्राम घ्या, मधुराचा आहे आणि वजन कमी करा वगैरे वगैरे. तर हे पूर्णपणे इल्लीगल आहे. हे कुठलेच प्रोग्राम माझे नाही आहेत, मी प्रमोटही करत नाही आहे. कुठल्याच प्रकारच्या वेट लॉस प्रोग्रामची मी ब्रँड एन्डॉर्समेंट घेतलेली नाही आहे, प्रमोशन घेत नाही आहे. इनफॅक्ट वेट लॉस कुठल्याच वेट लॉस प्रोग्रामला मी सपोर्टही करत नाही आहे. त्यामुळे कुठल्याही समाज माध्यमावर जर तुम्हाला दिसलं की हा 21 दिवसात वेट लॉस करा आणि तिथे माझा फोटो दिसत असेल तर तुम्ही ती पोस्ट रिपोर्ट करा, फेसबुकला रिपोर्ट करा, जेणेकरून ते पुन्हा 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 तुमच्या फीडवर किंवा ते पोस्ट करणार नाही. यापूर्वी आम्ही खूपदा रिक्वेस्ट केलेली आहे, खूपदा रिपोर्ट केला आहे, पण समहाऊ आपल्या समाजात काही वृत्ती असतात, काही माणसं असतात की ज्यांना सुधारायचं नसतं आणि त्यात काहीच नाही करू शकत. सो किती वारंवार रिक्वेस्ट करून, मेल पाठवून, वेळ आला तर सौम्य भाषेचा वापर न करताही आम्ही कंप्लेंट केलेल्या आहेत, पण त्याचा काहीच उपयोग होत नाही आणि निलाजरेपणाने लोकं फोटो वापरत आहेत त्यांचे प्रॉडक्ट्स खपवण्यासाठी, त्यांचे प्रोग्रॅम्स खपवण्यासाठी. सो पुन्हा एकदा सांगते की कुठलाच वेट लॉस इंडस्ट्री आणि माझा काहीही कनेक्शन नाही आहे. कुठल्याच वेट लॉस प्रॉडक्ट किंवा प्रोग्रामचं मी ब्रँड एन्डॉर्समेंट आणि प्रमोशन करत नाही आहे. हे पुन्हा तुम्हाला समाज माध्यमांवर आढळून आलं तर हे सरळ सरळ रिपोर्ट करा. आणि मनापासून धन्यवाद की तुम्ही पेशन्स दाखवला आणि हे सगळे होत असतानाही मला वारंवार सूचना करून तुम्ही सांगत आहात. काही जण चिडले की मधुरा हे का करते, ते का करते, पण हेच सांगायचा उद्देश आहे की यात मी कुठेच सहभागी नाही आहे, इन्व्हॉल्व नाही आहे. तर पुन्हा भेटूयात आपल्या नवीन एखाद्या रेसिपीसोबत. आणि वेट लॉस प्रोग्राम मी नाही <laughs> सपोर्ट करत आहे हे पुन्हा पुन्हा सांगते. नवीन रेसिपीसोबत भेटूयात. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhurasrecipe.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.